Bigg Boss Marathi season सहा मधून दिव्या शिंदे यांची एक्झिट झालेली आहे आणि एक्झिटचं कारण म्हणजे बिग बॉसनी स्पष्ट केलेलं आहे की दिव्या शिंदे यांनी रुचिता जामदार आणि तन्वी कोलते यांना जीवेस मारायची धमकी दिलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्लिअर करणार आहे की बिग बॉसचा असा कोणता नियम आहे का की तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये जर कोणाला धमकी दिली तर बिग बॉस त्यांना घराच्या बाहेर हाकलून देतील. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं क्लिअर करणार आहे. तर मित्रांनो, बिग बॉसचा एक सगळ्यात मोठा नियम आहे की तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये कोणाला हाणामारी करू नाही शकत. तर त्याला म्हणतात मित्रांनो इंटेन्शनली हिटिंग. मित्रांनो, तुम्ही जर बिग बॉसच्या घरामध्ये कोणाला इंटेन्शनली फटका मारला, कानामागं मारली तर बिग बॉस घराच्या बाहेर हाकलून देतात. मित्रांनो, दुसरा बिग बॉसचा नियम आहे की जर तुम्ही अग्रेसिव्ह फिजिकल ऍक्ट जर केल्या तर बिग बॉस तुम्हाला घराच्या बाहेर हाकलू शकते. अग्रेसिव्ह फिजिकल ऍक्ट म्हणजे जर तुम्ही कोणाला चाकू दाखवला किंवा चाकूनी जर तुम्ही स्वतःची नस कापायचा प्रयत्न केला किंवा स्वतःला कोणतं नुकसान करायचा प्रयत्न केला तरी पण बिग बॉस तुम्हाला घराच्या बाहेर हाकलू शकतात. मित्रांनो, बिग बॉसचा तिसरा नियम असा असतो की तुम्ही जर ऑफेन्सिव्ह बिहेवियर केलं जे की नियमाच्या विरुद्ध असतं, एटीन प्लस बिहेवियर म्हणता, जसं की तुम्ही सगळ्यांसमोर येऊन कुठं आंघोळ केली किंवा बाथरूम चालू ठेवून तुम्ही तिथं टॉयलेट वगैरे केली तर ते बिग बॉसच्या नियमाच्या विरुद्ध असतं आणि त्यामुळे पण बिग बॉस तुम्हाला घराच्या बाहेर हाकलून देतात. मित्रांनो, चौथा नियम असा असतो की जर तुम्हाला कोणती मेडिकल इमर्जन्सी आहे किंवा कोणता हेल्थ इश्यू आहे तरी पण बिग बॉस तुम्हाला घराच्या बाहेर हाकलून देतात. मित्रांनो, हे बिग बॉसचे मेन नियम आहेत जे मी सांगत आहे की ज्यांनी बिग बॉस तुम्हाला घराच्या बाहेर हाकलू शकतात. मित्रांनो, बिग बॉसचा पाचवा नियम असा आहे की एलिमिनेशन तुम्हाला माहिती आहे कमी वोटिंग पडले आणि त्यामुळं बिग बॉसच्या घराच्या बाहेर जावं लागलं, हे होतं सगळ्यांना माहीतच आहे आणि याच्यामुळंच बिग बॉस हा गेम पुढे जात असतो. तर मित्रांनो, जो लास्ट नियम आहे तो असा आहे की बाहेर जर तुमचं कोणते कोर्ट कचेरीचे मॅटर असते, तुमच्यावर कोणता पोलीस गुन्हा दाखल असेल आणि तुमचे कोर्टामध्ये जर हजेरी असेल तर त्यामुळं पण बिग बॉस तुम्हाला घराच्या बाहेर हाकलून देतात. तर मित्रांनो, हे सगळे आहेत बिग बॉसचे नियम ज्याने की बिग बॉस तुम्हाला घराच्या बाहेर हाकलू शकतात. पण मित्रांनो, याच्यामध्ये असा कोणताच नियम नाही लिहिलेला ज्याने की स्पष्ट होतं की जर तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये कोणाला धमकी दिली तर तुम्ही बिग बॉसच्या घराच्या बाहेर जाऊ शकता. मित्रांनो, तुम्ही जर हिंदी बिग बॉसकडे कॉन्सन्ट्रेट केलं तर हिंदी बिग बॉस मधला सीझन तेरा हा आतापर्यंत सगळ्यात गाजलेला सीझन आहे. त्यामध्ये मित्रांनो, जो विनर होता सिद्धार्थ शुक्ला, त्यांनी त्याचा जो ऑपोनंट होता, जो रनरअप होता आसिम रियाज, किंवा आसिम रियाजनी सिद्धार्थ शुक्लाला खूप वेळा बाहेर मारायची धमकी दिली होती. ते बोलायचे की तू बाहेर भेट, तुला मी दाखवतो. आणि प्रत्येक बिग बॉसच्या सीझनमध्ये ही धमकी कॉमन असते की तुम्ही बाहेर भेटा मग तुम्हाला दाखवतो. पण मित्रांनो, हा नियम सगळ्यांना लागू नाही होत, पण हा नियम दिव्या शिंदेलाच कसं काय लागू झाला हा प्रश्न मोठा आहे. तर मित्रांनो, हे सगळे मी नियम आता समजून सांगितलेले आहे ज्याने की बिग बॉस तुम्हाला घराच्या बाहेर हाकलू शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की दिव्या शिंदेला जे बिग बॉसच्या घरातून काढून टाकलेलं आहे ते फेअर आहे की अनफेअर आहे? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.